शेडमधून आपला ट्रॅक्टर बाहेर पण काढला. बाहेर काढून मस्तपैकी हे सगळं भरलं, भरूस तर एकदम मस्तपैकी चालू विषय झालेला आहे. तर विषय काय झालेला आहे, आपला ट्रॅक्टर जो डिझेल संपलेला आहे ट्रॅक्टरचा. हे गुड आफ्टरनून गाय, तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज तुम्हाला दिसत आहे की आपला ट्रॅक्टर चालू आहे. तर ट्रॅक्टरला डायरेक्ट तिसरा गिअर टाकतो. तर आज विषय काय आहे, आज आपल्याला हे भरायचं आहे. तर तर आपल्याला ही जी चकाळ भरायचं आहे तर ती त्या टेलर तिथं नीट वळवून लावू आपली मस्तपैकी टेलर लाव. आणि तर मित्रांनो आपल्याला आत्ता आता हे तुम्ही टेलर लावले हे तुम्ही बघू शकता. आणि आपला विषय काय आहे तर त्या दिवशी निम्म चकाळ आपण टाकलं होतं, पण काय झालं आपल्या ट्रॅक्टरचा जो ह्या साईडचा जो टायर आहे तर मी तुम्हाला दाखवतो. हा जो टायर आहे हा म्हणजे ह्याच्या अगोदर जरा खूप खराब टायर होता, तर ती फुटल्या म्हणजे सारखीच ट्यूब पंक्चर व्हायची. नंतर मग आपण हा टायर बदलून टाकला, त्याच्यामुळं राहिलं होतं. तर आपण आता हे भरणार आहोत. अँड गायज फायनली आपलं भरून झालेलं आहे. इथं जे कचरा होता ते सगळा भरलेला आहे. पण यार एक विषय झालेला आहे. तर विषय काय झालेला आहे, आपलं ट्रॅक्टर जो डिझेल संपलेला आहे ट्रॅक्टरचा. तर बघू शकता तुम्ही, बघा डिझेल संपलेलं आहे ट्रॅक्टरचं. तर आता विषय गंभीर झाला, कारण काय झालं, आता मी शेडमधून आपला ट्रॅक्टर बाहेर पण काढला. बाहेर काढून मस्तपैकी हे सगळं भरलं, भरूस तर एकदम मस्तपैकी चालला. आणि जेव्हा चालू केला, स्टार्टर मारला, तेव्हा जरा बंद पडल्याने करायला लागला. मी सगळं नाही हे संपोस्तर हे केलं, कारण काय विषय होतो, सगळं संपोस्तर हे केल्यावरती नंतर ना आपण डिझेल ओतलं तर ती एअर धरतं, मग ते लय पुढं झंझट राहतं नाही का. आणि मित्रांनो आपल्या ट्रॅक्टरचं डिझेल संपल्यामुळे आपलं व्लॉग पण आपण आता हिथंच थांबूया. कारण विषय काय, आता दुसऱ्या मला बी सगळं तुम्हाला एकाच व्लॉगमध्ये दाखवलं, मला बी कंटेंट नाही ना. आपलं किती तीनच एकर रान आहे, त्याच्यात मला फुल कंटेंट तयार करावं लागतं रोज एक व्हिडिओ. तर जेन्युनली जेन्युनली जर तुम्हाला माझा कंटेंट आवडत असेल, आपल्या शेतीतला व्लॉग्स आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी काय तुमच्याकडून सिंपती मागत नाही आहे किंवा काय किंवा मी गरीब आहे किंवा असलं काय किंवा मराठी माणूस आहे म्हणून आपले व्हिडिओ तुम्ही बघा, कंटेंट बघा. तुम्हाला जेन्युनली जर तुम्हाला आपला कंटेंट आवडत असेल तर तुम्ही आपल्याला सबस्क्राईब करून टाका. असंच आपलं कंटेंट राहणार आहे पुढं. तर आपली तरकारी बिरकारी बाग आहेत, खूप सारं होणार आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की बाबा आपला आपला भाऊ आहे, तर आपल्या भावासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ पूर्णपणे बघत जावं, म्हणजे कसं आपलं जरा ऑडियन्स रिटेन्शन वाढतं ना. आणि बाकी अशीच मस्ती विस्ती करत आपण शेतीतले कामं करणार आहेत. तर लवकरात लवकर छान छान काहीतरी कमेंट करा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओ. धन्यवाद.